हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे बघू शकता, ही आहे माझी छोटीशी परसबाग. तर इथे आहेत ही झाडं कोणकोणती आहेत ती तुम्ही इथं बघू शकता. आणि इथे मी माकडांपासून संरक्षण म्हणून इथे ह्या वेलाला, हा घेवड्याचा वेल आहे, इथे हा श्रावण घेवड्याचा आहे आणि इथे हा मोठ्या पापडी घेवड्याचा आहे. तर हे असं वरून आवरण घातलेलं आहे. तर हे बघा, तर इथे बघू शकता, हे आहे आमचं छोटंसं वांग्याचं झाड. ॲक्च्युली आहेत ही चार ते पाच झाडं आहेत आणि त्यामध्येच हे आहे टोमॅटोचं. तर हे एक टोमॅटोचं झाड मोठं झालेलं आहे. इथे बघू शकता, इथे छानपैकी सुंदर असा टोमॅटो देखील लागलेले आहेत. इथे खाली पण एक आहे, हा दुसरा, आणि अजून छोटे छोटे आहेत. तर ते आता असं वाढतंय. आणि इथे बघू शकता, हे आहे आमचं गावठी वांग्याचं झाड. तर आता तुम्हाला मी दाखवते. आता हे मी वांगं तोडणार आहे, आज संध्याकाळीच तोडेन किंवा उद्या सकाळी. तर हे आहे गावठी वांगं. ही मी बिया बाजारातून गावठी वांगी जेव्हा आणली होती ना, त्याच्या बिया जून वांग्याच्या सुकवल्या होत्या आणि जुनामध्ये टाकल्या होत्या. तर वांग्याची साईज बघू शकता. जेव्हा असं काही आपण लावतो तेव्हा आपल्या झाडाला आलेलं हे जे फळ आहे ते बघून आपल्याला फार आनंद होतो. तर इथे बघू शकता, आणि अजून छोटी छोटी आहेत. फुलं खूप होती, तर मध्ये त्याला उंदीर लागलेला होता. आणि इथं आहे कढीपत्त्याचं झाड माझं छानसं. आता असं बघा, त्याला झाडं लावल्यापासून आता त्याला येत आहेत नवीन पानं. इथं आहे पुदिना, मस्तपैकी छान छान असा लावलेला. इथे आहेत कांदे, कांद्याची पात. त्यानंतर इथे आहे ही लसूण लावलेली आहे, ही घरातलीच आहे मोड आलेली. इथे आहे माझी तुळस. तर ही माझी परसबाग कशी वाटली सांगा. तिकडे कोपऱ्यात एक माझा तोंडलीचा वेल आहे, तो तुम्हाला दाखवते. हा बघा घेवड्याला. कोणाला ह्या किड्यांवरती उपाय असेल तर जरा सांगा. हा माका लागलेला आहे, मध्ये मध्यंतरी फार छान फुलत होता, पण उंदीर येऊन इथे बघू शकता असं असं कट करून खाऊन गेला आणि माकडाने पण एक दोनदा खाल्लेला होता. तर हे बघा, अशी आता फुलं येत आहेत, पण त्याला असं वेलाला हे असे किडे लागलेले आहेत. आणि इथे तोंडलीचा माझा छोटासा एक वेल आहे, तो आत्तासा जीव धरतोय. तर ही अशी आमची आहे परसबाग.
आणि आम्ही असं जरा झाकून ठेवलं आहे वांदरांच्या संरक्षणासाठी. इथं आहे चहाची पात. त्यानंतर हे कणेर आहे, फुलझाड आहे. इथं शेवंती आहे, तुम्ही इथं बघू शकता किती सुंदर फुलं आहेत. बारीक शेवंतीला बट शेवंती बोलतात. ही सफेद सदाफुली आहे. इथं अननस आहेत. बाहेर कुठे जायचं म्हटलं ह्या झाडांचा प्रश्न येतो. इथे सदाफुले आहेत. इथे अळू आहे, आत्ताच त्याला पान फुटते, पण घरातलं असलं की छान वाटतं बागेत. आणि इकडे गोकर्ण आहे, आज फुललेलं नाही आहे फुल. आणि इथे खाली त्याच्या पुढ्यात मला भरपूर आहेत. तर कशी वाटली माझी बाग तुम्हाला? आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. हॅशटॅग शेतकरी, घरगुती शेतकरी. Thank you.